श्री शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, सज्जन हो, विमर्जन हा किरात देशाचा राजा होता. तो शिवभक्त असून मद्य मद सेवन करायचा. मृगे दरम्यान मोठी हिंसा करायचा. अधर्माने वागायचा. त्याला मधु राक्षसाचीही आवड होती. त्याची राणी कुमुदवती ही सुलक्षणी व हुशार होती. एके दिवशी तिने पतीला विचारले, नाथ, शिवभक्त असूनही तुमचे आचरण दोषपूर्ण आहे, हे कसे? राजा म्हणाला, प्रिये, मागील जन्मी मी पाप नगरातील एक कुत्रा होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी मला उपवास घडला. शिवपूजेचा सोहळा पाहायला मिळाला. त्या दिवशी माझ्याकडून शिवालयात एक प्रदक्षिणा घातली आणि शिवलिंगाकडे पाहता पाहताच माझे प्राण गेले. त्या पुण्याईने या जन्मी मी राजा झालो. मला नरदेह मिळालेला असला तरी मागच्या स्वजन्मातील काही अंगीभूत प्रवृत्ती असूनही तसाच आहेत, म्हणून माझ्याकडून हे दोषपूर्ण आचरण घडत आहे. राजाचे बोलणे ऐकून राणीला मोठे नवल वाटले. तिने आपला पूर्वजन्म विचारला असता राजा म्हणाला, तू पूर्वजन्मी कपोती होतीस. एकदा माशांचा तुकडा चोचीत धरून उडत असताना सशाने तुझा पाठलाग केला. त्या पळापळीत तू शिवालयाला 3 प्रदक्षिणा घातल्यास. तू दमून भागून मंदिराच्या शिखरावर बसली असताना सशाने तुला झडप घालून ठार केले. तू शिवालयाच्या प्रांगणात गतप्राण होऊन पडलीस. त्या पुण्याईने तुला राणीचा जन्म मिळाला. ते ऐकून थक्क झालेल्या राणीने राजाला पुढील 6 जन्मांचे वृत्त विचारले. तेव्हा तो म्हणाला, मी पुढील जन्मात अनुक्रमे सिंधू, सौराष्ट्र, गंधार, अवंती, अनर्थ व पांड्य देशाचा राजा होणार आहे. मी जन्म घेतल्यावर तूही अनुक्रमे जया नामक राजकन्या, कलिंग राजाची कन्या, मगध राजाची कन्या, दशार्ह राजाची कन्या, ययार्थ कन्या या पद्मराजांची कन्या वसुमती म्हणून जन्म घेशील. पुढील 6 जन्मात आपण पती पत्नीच असणार आहोत. 6व्या जन्मात आपल्याला मोठा पराक्रमी व कीर्तिवान पुत्र होईल. तो लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात शिवभक्तीचा प्रचार प्रसार करील. मी अगस्तीकडून शैवपंथाची दीक्षा घेऊन तपश्चर्या करीन आणि तुझ्याशिवाय शिवप्रदास प्राप्त होईन. ते ऐकून राणीला फारच आनंद झाला. तीही मनपूर्वक शिवाराधना करू लागली. सूत पुढे म्हणाले, आता मी तुम्हाला शिवभक्तीची थोरवी सांगणारी आणखी एक कथा सांगतो. उज्जैनीचा राजा चंद्रसेन न्याय नीती धर्माने वागायचा. तो महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सेवा भक्ती करायचा. त्याचा मणिभद्र नामक एक शिवलिंग मित्र होता. त्याने राजाला एक दिव्य मणी दिला होता. त्या मण्याच्या स्पर्शाने धातूंचे सोने होत असे. त्याच्या दर्शनाने रोग बरे होत असेत.
त्याच्याच प्रभावाने उज्जैनीत सुबत्ता नांदत होती. हे रहस्य कळताच पृथ्वीवरील सर्व राजांनी एका करून एक नगरीला वेढा दिला व चंद्रसेनाकडे त्या मण्याची मागणी केली. चंद्रसेनाने आपला सर्व भार महाकालेश्वराला टाकला. शिवाला साकडे घातले. तो त्याच्या पूजेत मग्न झाला. त्याचा प्रधान नगर तटावरून शत्रूशी लढू लागला. संकटकाळी राजा शिवपूजन करीत आहे म्हणून प्रजनही तेथे जमले. एक तरुण विधवा गवळणीण आपल्या 6 वर्षांच्या मुलाला कडेवर घेऊन ते शिवपूजन दुरूनच पाहत होती. पूजन पूर्ण झाल्यावर लोक आपल्या आपल्या घरी गेले. गवळी वड्यात गेल्यावर त्या गवळणीचा मुलगा एका उजाड झोपडीत गेला. तेथे एका दगडालाच शिवलिंग मानून त्याची पूजा करू लागला. मुखाने शिवनाम घेऊ लागला. त्या खेळात तो इतका रम्य झाला की त्याला आईने जेवणासाठी मारलेल्या हाकाही ऐकू आल्या नाहीत. म्हणून ती रागावली व त्याची पूजा उधळून निघून गेली. ते दृश्य पाहून तो मुलगा दुःखाने मूर्छित पडला. भानावर आल्यावर शिवाला हाका मारून विलाप करू लागला. त्याचा मनोभाव पाहून प्रसन्न झालेल्या शिवाने त्याच्यासाठी त्या झोपडीच्या ठिकाणी स्फटिकाचे शुभ्र शिवलिंग असलेले रत्नखचित भव्य मंदिर निर्माण केले. ते पाहून त्या मुलाला मोठे आश्चर्य वाटले. शिवाने त्याला दर्शन दिले. हे वृत्त कळताच शत्रुराजाने चंद्रसेनाशी सख्य केले व ते सर्वजण शिवदर्शनासाठी आले. हनुमंताने प्रकट होऊन त्या मुलाचे श्रीकर नाव ठेवले. त्याचे निज कृपाने सर्वज्ञ केले. अध्याय समाप्त. ओम नमः शिवाय.